नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्रीतली नवमी असल्यामुळे आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, त्यामुळे मी आज तुम्हाला पुरणपोळी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी गूळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. सर्वात आधी आपण पुरण तयार करून घेऊ. त्यासाठी डाळ स्वच्छ 3 पाण्यांनी मी चांगली धुवून घेणार आहे. केव्हाही पुरण करताना जेवढी डाळ असेल त्याच्या निम्मे गूळ घ्यायचा, म्हणजे पुरण आपले छान येते. आता माझी डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे, ती मी आता कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. म्हणजेच 1 पाव डाळ असेल तर अर्धा पाव गूळ घ्यायचा. गरम पाण्यात थोडा वेळ डाळ उकळू द्यावी. डाळ उकळल्यावर तिला वर फेस येतो. या फेसामध्येच डाळीतली घाण असते, त्यामुळे हा फेस शक्यतोवर काढून टाकावा. आणि नंतर कुकरचे झाकण बंद करावे आणि 4 शिट्या कुकरला घ्याव्यात. आता आपल्या कुकरच्या 4 शिट्या झालेल्या आहेत. जोपर्यंत कुकर गार होईल तोपर्यंत आपण आता पुरणपोळीसाठी लागणारे कणिक आता भिजून घेऊ. केव्हाही पुरणपोळ्यांचं पीठ भिजताना 1 वाटी डाळ असेल तर 2 वाट्या पीठ घ्यायचे. आता हे पीठ थोडं बाजूला करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडे मीठ टाकायचे आणि तेलही टाकायचे. पुरणपोळीच्या पिठासाठी मी लोकवन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पोळी छान येते. आता याच्यात थोडे पाणी टाकून घ्यायचे आणि हे थोडे विरघळू द्यायचे. आणि आता हे एकत्र करून पीठ भिजायला सुरुवात करायची. म्हणजेच जर आपण अर्धा किलो डाळ घेतली तर 1 किलो पीठ घ्यायची किंवा 1 पाव डाळ घेतली तर अर्धा किलो पीठ घ्यायचे, म्हणजे आपले पुरणही उरत नाही आणि पीठही उरत नाही. म्हणजेच मी 1 वाटी डाळ, अर्धी वाटी गूळ आणि 2 वाट्या पीठ याप्रमाणे प्रमाण घेतलेले आहे. पीठ भिजल्यावर परत एकदा तेल टाकून हे पीठ चांगले चोळून मऊ करावे. आता आपले पीठ चांगले मऊ भिजून झालेले आहे. त्याच्यावर मी आता ओला कपडा टाकणार आहे. या पद्धतीने ओला कपडा टाकायचा आहे.
त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून द्यायचं. ही कणिक भिजताना 2 तास आधी भिजायची. आता बाजूला ठेवून देणार आहे. आता बघा आपली डाळ शिजून गेलेली आहे. तिच्यातलं पाणी आटून गेल्यामुळे मी आता त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून झाल्यावर ही डाळ मी आता एका स्टीलच्या चाळणीने गाळून घेणार आहे, म्हणजे त्यातील पाणी खाली पडेल. हे पाणी आता कटाच्या आमटीसाठी कामात येईल. सहसा हरभऱ्याच्या डाळीला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे डाळ शिजवायला फिल्टरचे पाणी घ्यायचे, म्हणजे डाळ लवकर शिजते. पाण्यात जर क्षाराचं प्रमाण जास्त राहिलं तर डाळ शिजायला वेळ लागते किंवा काही वेळेला ती कच्चीसुद्धा राहते. आता माझे डाळीचे पाणी गाळून झालेले आहे. ही डाळ मी आता एका कढईत काढून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण बारीक केलेला गूळ टाकून आता मी ते गॅसवर शिजण्यास ठेवणार आहे. डाळ गॅसवर ठेवल्यावर सारखे परतत राहावे, म्हणजे गूळ लगेच विरघळून पातळ होतो आणि डाळ शिजण्यास सुरुवात होते आणि डाळ खाली लागत नाही. हे बघा, डाळ आणि गूळ कसा आता एकत्र झालेला आहे आणि थोडा पातळही झालेला आहे. आता डाळ शिजण्यास सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू याप्रमाणे डाळ कोरडी होत जाते, म्हणजेच आपले पुरण कोरडे होते. हे बघा, आता आपला डाळ आणि गूळ चांगला एकत्र होऊन डाळ चांगली कोरडी झालेली आहे. आता ती थोडा वेळ गार झाल्यावर आपण पुरण तयार करण्यास सुरुवात करू. मी आता या स्टीलच्या पुरणाच्या चाळणीतून पूर्ण पुरण चाळून घेणार आहे. आपली जर डाळ चांगली शिजली तर या चाळणीमधून पुरण अगदी भरकन निघते. हे बघा, आता आपले पुरण पूर्ण तयार झालेले आहे. त्यात मी आता वेलची पावडर टाकून चांगले एकजीव करून घेणार आहे.
आता मी पुरणपोळी लाटण्यास सुरुवात करणार आहे. त्याआधी मी पोळपाट व लाटणं याला चांगले तेल लावून घेतलेले आहे, म्हणजे आपली कणिक त्याला चिकटणार नाही. आता मी कणिक थोडी चोळून घेणार आहे आणि त्याचे लहान गोळे तयार करून घेणार आहे. मी तुम्हाला आता 2 पोळ्या लाटून दाखवणार आहे, एक मोठी आणि एक लहान. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ते नक्की कळेल. आता मी ही पिठाची लाटी घेतलेली आहे, तिला मी पीठ लावून थोडी मोठी करून घेणार आहे. ही लाटी आता लाटून झाल्यावर ती थोडी हातात वाटीप्रमाणे धरावी आणि पुरणाचा गोल गोळा करावा, म्हणजे चेंडूसारखा, आणि तो त्यात ठेवून ती लाटी हाताने अगदी पॅक करावी. म्हणजेच पूर्ण पारी ही हाताने धरून अगदी पॅक करावी, म्हणजे पोळी लाटताना आपले पुरण त्यातून बाहेर येणार नाही. बऱ्याच ठिकाणी 2 लाट्या करून आत पुरण भरून ती पोळी लाटली जाते, पण मी एकच लाटी घेतलेली आहे. खानदेशात याला एक चाडी पुरणपोळी किंवा 2 चाडी पुरणपोळी असे म्हटले जाते. सहसा एकाच लाटीची पुरणपोळी करावी, म्हणजे ती फुटत नाही आणि पुरणपोळ्यांना वेळही कमी लागतो. पुरणपोळी लाटताना तिला सुरुवातीलाच भरपूर पीठ लावायचे नाही, तिला थोडे थोडे असे पीठ लावायचे, कारण भरपूर पीठ लागले तर ती कडक होते. हे बघा, आता आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. ती मी आता चांगली तूप लावून तव्यावर शेकून घेणार आहे. पोळी तव्यावर टाकताना सुरुवातीला थोडेसे तूप टाकावे, नंतर पुरणपोळी टाकून ती चांगली दोघीकडून चांगली शेकून घ्यावी. बघा आता आपली पुरणपोळी कशी फुगून वर येते ते.
हे बघा, तूप टाकल्यामुळे ती चांगली फुगून वरती आलेली आहे आणि पुरणपोळीचा वाससुद्धा छान आलेला आहे. आता आपली पुरणपोळी पूर्ण तयार झालेली आहे. या पद्धतीने मी पुढची पोळीसुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. आता मी पुढची पुरणपोळी लहान गोळ्याची लाटून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी भरपूर पुरण भरणार आहे. हे बघा, आता मी छोटीशी लाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हा मोठा पुरणाचा गोळा भरलेला आहे आणि तो व्यवस्थित पॅक करून मग ती पुरणपोळी लाटून घेणार आहे. आणि मागच्या वेळेला जशी भाजली त्याप्रमाणे तूप टाकून ती पुरणपोळी भाजून घेणार आहे. कशा वाटले तुम्हाला ही माझी पुरणपोळी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.